आरग येथील पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी करणारा आरोपी जेरबंद. दिनांक 8/1/2025 रोजी रात्री आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिराच्या वरील बाजूचा बंद दरवाजा उघडून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून मंदिरातील देवाच्या अंगावरील सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केली होती. सदरबाबत शीतल अण्णा सोपाते, वयवर्ष 8, महावीर चौक, अरब, तालुका मिरज यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मंदिरात सुरू असणाऱ्या इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून सदरचा मंदिरातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंदिरात चोरीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 12/1/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अक्षय मोरे, राहणार पोलीस यांनी आरोग्य केंद्रातील पद्मावती मातेच्या मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरता पाच महिला येथील पलूस रोड परिसरात मोटरसायकलवरून फिरत आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन पाचवा मैल येथे पलूस रोड परिसरात सापळा रचून थांबले असता पाठीवर सॅक असलेला एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. सदरचा इसम रेकॉर्डवरील असल्याने त्यास ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव.